हे देवा, काय तुला सांगू, ही बायको दिवसभर चपड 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 करत राहते सारखं. जरा काहीतरी जादू कर की तिचं तोंडच बंद झालं पाहिजे.
तथास्तु.
काय यार, काही समजणं झालंय. आवाज सकाळ तर आज मोबाईलचा येणं झालाय. कशात अडकलंय आज मला काय माझं मला सुचणं झालंय आज. काय झालं या मोबाईलला?
नव मी काय म्हणते, चांगली घडी करून ठेवलेले कपडे होते मी सारे, हा ते त्याच्यावर हवा वाळका टावेल ठेवतं का ओला?
सगळे एक पण आवाज
तू काय समजतं का नाही?
सांग.
ओला टावेल तुम्ही त्या कपड्यावर ठेवून आले, सगळे कपडे माझे भिजले. जरा तुम्हाला काय समजेल. आणि किचन मध्ये मला जरा मी हाका मारते, किती वेळ झाला हक्का मारते, आहो आहो आहो. डोसक्यात काही कानामध्ये का शिरलंय का तुमच्या? हा, अहो गॅस संपलाय, गॅस बुक करा, गॅस बुक करा. मला किती वेळा सांगून झालं, ओरडून ओरडून दमले. आता संध्याकाळी का खायचं काय? दगड माती खायची का? येड येड बिड झालं का? मी काय बोलते समजते का काय?
देवा खरंच देव पावला, देवा देवा देव पावला.
आणि आणि मी तुम्हाला सांगितलं होतं
आणि मी मी आज बोललो आणि लगेचच देवा एवढं, अरे एवढं पटापट पटापट रिझल्ट दिला.
काय रिझल्ट, कसला रिझल्ट, काय झालंय तुम्हाला? काय डोक्या बिक्या का का कुठं लागलं बिगलं होतं का सकाळी तुम्हाला?
आता
अहो आणि मगाशी तुम्हाला मी काय सांगितलं होतं, त्या तुमच्या कोणाच तर फोन आला होता, माझं नाव घेऊ नका, माझं नाव घेऊ नका, मी नाहीये सांगा, नाहीये सांगा.
आय!
कशा पाहिजे तुम्ही माझ्याकडे फोन द्यायला लागला होता मगाशी? आ मला फोन देऊ नका, मला नाही बोलायचंय.
देवा बायको मुकी झाली.
फोनवर बोलायला लागलं ना की एक एक दोन दोन तास घालवते, ती घरातली कामं होत नाही. काय गरज होता का फोन द्यायचा? तुमच्या इकडच्या माणसाचा फोन आला का तुमचं तुम्ही बघून घ्यायचं ना, मला फोन कशाला द्यायचा?
देवा देवा खरंच किती बरं झालं.
हा ठीक आहे, माझ्या इकडच्या माणसांचा फोन आला, मला फोन दिला, मग मी फोनवर बोलले, जरा बरं वाटतं. तुमच्या इकडच्या माणसांचा फोन घेऊन मी काय बोलू त्यांच्यासोबत? मला बोर होतो त्यांच्याशी बोलायला खूप.
देवा खरंच किती बरं झालं आज.
आणि हा मगाशी ती शेजारची बाई आली होती, ती किती उशीर टाण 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 ते हॉर्न वाजवत होती खिड दरवाजाचा.
याचं काय झालंय, मोबाईल पण चालू.
हा काय झालंय दरवाजाचं? काय कळतंय का तुम्हाला काय बोलते मी? ती बाई आलेली मगाशी, कोणतरी आली होती माहितीये, तुम्ही काय ऐकलं का? मला जाऊन शेवटी दार उघडावं लागलं सगळ्या घरातला कामधंदा सोडून. अरे काय मूर्खासारखं चाललंय. नाही खरंय, मी स्वतः विचार करते ना ते बरोबर आहे.
देवा देवा मुकी झाली, बरं झालं.
हा माणूस खोळा आहे. कुठून खोळ्या संग माझं लगीन झालंय ना कुणा ठाव.
देवा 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 मी सकाळी बोललो, प्रार्थना केली आणि लगेचच तू तेवढं माझं.
प्रार्थना कधी देवाला बत्ती तरी लावली का प्रार्थना म्हण?
देवा देवा आज देवा खरंच आता मला पण विश्वास पटला, खरंच देव आहे.
अरे हे वाकडा कसं बोलणं झालंय, ए हसतंय येड्यागत नुसतं.
देव खरंच खरंच.
मो- मोबाईलला काय झालं यार?
डॉक्टरकडे जायचंय का? काय काय होतंय का तुम्हाला? काय काय त्रास होतोय का? डॉक्टरकडे जायचंय का?
किती बरं वाटतंय देवा आज. आज शांत सगळं एकदम. हा हा हा, आता थोडस बरं वाटायला लागलंय मला, नाहीतर रोज वैतागलो.
काय काय प्रॉब्लेम आहे का? काय होतंय? कुठं दुखतंय का? छातीत दुखतंय? डोकं दुखतंय?
आता थोडस
काय काय होतं? पोटात दुखतंय का? कुठं वेगळ्या ठिकाणी दुखतंय का तुमचं? का वेगळ्या ठिकाणी कुठं काय काय होतंय काय तुम्हाला?
आज जरा थोडस शांत झालं बघ आज माइंड सगळं माझं, आणि खरंच बरं वाटायला लागलं. खरंच देवा तू पावला पावला पावला.
अहो ती शेजारची लिजा लिजा तुम्हाला हाका मारत होती. तुम्ही तिच्या हाकाला पण ओ नाही दिलं, पटकन तुम्ही तिच्याशी गप्पा मारायला पण नाही गेलात.
खरंच
काय झालंय?
आज देव, आज काय सांगायचं देवा, आज खरंच
अहो लिजा मागाशी हाका मारत होती, लिजा लिजा बोलायला नाही गेलात.
आज खूप बरं वाटायला लागलं देवा, आज लय बरं वाटायला लागलं.
अहो तुम्हाला ती आवडते ना ती लिजा, ती मागाशी हाका मारत होती. काय झालंय?
हो हो हो, मला सगळं ऐकायला आलंय, मला सगळं समजतंय तुझं.
ती आयटम आयटम मगाशी हाका मारत होती, काय झालं?
आज बरं वाटतंय देवा, खरंच एकदम व्यवस्थित काम केलं. आणि आज खरं सांगतो
मरू दे, कुठे मी माझं डोकं फोडते ना, ही माणूस झालाय पागल वाटतं डोसक्याला तर नाही.
बायको
पण ती शेजारची हाका मारत होती हो मागाशी. काय बिघडलं कुठे तुमचं? तिच्या संग काय भांडण वगैरे झालंय का?
आज
बरं माझी कामं राहू द्या, टॉवेल वगैरे, पण ती हाका मारत होती हो मागाशी.
आज देवा आज बरं वाटलं.
तिथे पण तुम्ही गेला नाही. रोज टणकन उड्या मारत जाता गप्पा मारायला.
खूप खूप टेन्शन जीवाला आलं होतं माझ्या देवा खरंच, पण आज मला थोडंसं बरं वाटलं खरंच. आणि बोलल्या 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 देवा.
जवळ दे बया, जाऊ दे, माझी कामं ढीगभर पडलेत, माझी मला कामं करू द्या. तुम्हाला काय वेड्यासारखे चाळे करायचे आहेत ना, तर तुम्ही चाळे करत बसा. आणि जर तुम्हाला वाटलंच दवाखान्यात जायचं आहे ना, तर जाऊया आपण दवाखान्यात, ठीक आहे? मला सांगा नंतर काय कुठं दुखत असेल मागं पुढं वगैरे तर मला सांगा. तसं काय खरं नाही बाबा तुमचं. खरं माणसं बिघडतात ना हळूहळू, म्हातारे व्हायला लागले होते, खरं आहे ते. तो कसं हसतंय येड्यागत, मी काय बोलते आणि काय लगा, खरंय पागल झाले. मला सुद्धा लोक म्हणतील हे येड्याची बाई, जाऊ तिकडे बाई, माझी कामं करू दे.
आज
कोण तुमच्या संग नादाला लागायचंय काय माहिती, डोसक्याला खुळं झाल्या ग.
देवा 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 तू पावला, देवा देवा तू पावला, मला लय बरं वाटलं देवा. पण फोन का चालेना झालाय आज? सकाळ धरून फोनचा पण आवाज येणं झालाय काय? पण देवा तुझं उपकार, तुझं लय माझ्यावर उपकार आहे देवा खरंच. मी आज सकाळी बोललो आणि चमत्कार झाला देवा, चमत्कार झाला. आणि खरं सांगतो आणि माझी बायको मुकी झाली देवा.
खरंच देवा मला लय बरं वाटलं. आणि देवा असा आनंद मला खरंच मी आतापर्यंत कधी कधी उपभोगला नव्हता देवा. एवढा आज आनंद मला झालाय. आज मला असं वाटायला लागलं की खरंच काहीतरी देवा, पण फोन का चालना, आवाजच येणं झालाय आज.
टाका तो कचऱ्यात फोन, टाका तिकडं.
काय मला फोनचा आज समजणं झालंय काय, माझ्या फोनचं काय झालंय, आवाजच येईना.